जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने ज्या काही वेळोवेळी महत्त्वाच्या ज्या अपडेट असेल, लेटेस्ट अपडेट असेल, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येतात. तर सध्या आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जे काही पदभरतीला जो उशीर झालेला आहे, तर तो उशीर आपल्याला माहिती आहे की टेट परीक्षा होऊन 5 ते 6 महिन्याचा जो काही कालावधी आहे तर तो लोटून गेला आहे. परंतु टेट परीक्षा या ठिकाणी झाल्यानंतर जो काही रिझल्ट आला आहे, रिझल्ट आल्यानंतर पुढील जी काही महत्त्वाची शिक्षक भरतीची जी प्रक्रिया होती ती म्हणजे पवित्र पोर्टल 2025चा जो काही टॅब आहे तर तो टॅब सध्या सुरू होणं आणि त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन जे असेल तर ती रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होणं. परंतु मध्यंतरी सध्या बघा शिक्षक भरती होण्या अगोदर ज्या काही वेगवेगळ्या हालचाली आहेत तर त्या हालचाली बघा शिक्षक भरतीच्या अनुषंगाने या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामध्ये बिंदू नामावली संदर्भात जे काही तपासणी असेल आरक्षणाचं या ठिकाणी निश्चित करण्याच्या अनुषंगाने, तर त्या प्रक्रिया देखील हळूहळू सध्या बघा सुरू होत्या. परंतु मध्यंतरी ज्या काही कोर्टाचा जो सध्या निर्णय आला आहे नवीन संच मान्यता धोरणाच्या अनुषंगाने की जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षकांचं बघा समायोजन जे आहे तर ते समायोजन प्रक्रियेच्या अनुषंगाने प्रक्रिया सुरू होती. परंतु मध्यंतरी त्या प्रक्रियेला देखील सध्या त्या ठिकाणी स्थगिती देण्यात आली आहे आणि नवीन जे काही पुन्हा या ठिकाणी जे काही संच मान्यता असेल तर ती संच मान्यता क्लिअर करून जी काही प्रक्रिया असेल समायोजनाची तर ती सध्या होणार आहे. आता शिक्षक भरती सुरू होण्या अगोदर महत्त्वाचं म्हणजे बिंदू नामावली तपासणी ही प्रत्येक सध्या बघा आस्थापनाची होणे गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने ज्या प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया सध्या बघा ह्या ठिकाणी थोड्याफार उशिरा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एक महत्त्वाचे जे काही पत्र आहे तर ते सध्या महाराष्ट्र सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने बिंदू नामावली तपासणी व आरक्षण निश्चितीबाबत एक पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या सध्या पदभरत्या असेल किंवा ज्या ज्या सध्या बघा बिंदू नामावल्या ज्या विभागाच्या अपूर्ण असेल तर त्यांना तात्काळ त्या ठिकाणी पूर्ण करण्याच्या अनुषंगाने आणि महत्त्वाचं या ठिकाणी ज्या काही नियमावली आहे तर त्या नियमावल्या देखील इथं मार्गदर्शक सूचना जाहीर करण्यात आल्या आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं हे जे पत्र आहे तर हे पत्र सामान्य प्रशासन विभाग ह्यांच्या वतीने 4 डिसेंबर 2025ला इथं निर्गमित करण्यात आले. ह्यांचा विषय जो आहे तर तो बिंदू नामावली तपासणी व आरक्षण निश्चितीबाबत, कारण आपल्याला माहिती आहे की काही बिंदू नामावली तपासणी जी आहे तर ती एखादी पदभरती होण्या अगोदर सध्या बघा ह्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे. बिंदू नामावली तपासणीनंतर ते जे काही सध्या बघा चेकिंग संदर्भात रोस्टर जे आहे तर ते मागासवर्गीय कक्ष असेल, हे संपूर्ण ज्या काही प्रक्रिया आहे तर ह्या प्रक्रिया सध्या इथं होत असतात. आता ह्याच्यामध्ये नेमकं शासन परिपत्रक हे निघालेलं आहे, ह्याच्यात जी काही प्रस्तावना आहे ती प्रस्तावना तुम्हाला इथं बघा दाखवतो, जेणेकरून तुमचं लक्षात येईल की हे जे पत्र आहे तर ह्या पत्राने ज्या काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया बघा इथं फास्ट गतीने इथं सुरू होऊ शकतात. आता इथं म्हटलेलं आहे की राज्यातील विविध संवर्गाच्या बिंदू नामावली तपासणी व आरक्षण निश्चितीचे प्रस्ताव मागासवर्गीय कक्षात प्राप्त होत असतात, बरोबर. आता आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जे काही वेगवेगळे ह्या ठिकाणी राज्यातील बिंदू नामावलीचे जे काही संवर्गाच्या बिंदू नामावली तपासणीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी जे आरक्षण निश्चितीचे जे काही प्रस्ताव आहे तर ते प्रस्ताव त्या ठिकाणी प्राप्त होत असतात. आता इथं शिक्षक भरती असेल किंवा इतर ज्या काही संपूर्ण पदभरती असेल इतर विभागाच्या, तर त्यांचं देखील जी प्रक्रिया असते बिंदू नामावली संदर्भात तर ती होत असते. आता वेगवेगळे जे काही प्रस्ताव आहेत तर ते प्रस्ताव मागासवर्ग कक्षाकडे त्या ठिकाणी प्राप्त होत असतात. मात्र बऱ्याच प्रस्तावांना या ठिकाणी सादर करण्यात येत असलेल्या बिंदू नामावलीमध्ये नियुक्ती प्राधिकाऱ्याकडून अचूक नोंद घेण्यात येत नसल्याने निदर्शनास आले आहे. त्यामुळे नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडून प्राप्त झालेल्या बिंदू नामावलीच्या तपासणीमध्ये मागासवर्ग कक्षाकडून त्रुटी उपस्थित होतात, बरोबर. त्याच्यामध्ये प्रस्तावित माहिती अचूक नसल्याच्या कारणास्तव बिंदू नामावली तपासणीमध्ये आणि नियुक्ती प्राधिकाऱ्याकडून त्रुटी पूर्तता करण्यासाठी लागणारा कालावधी यामुळे प्रस्तावाची जी काही परिपूर्ण तपासणी आहे तर ती करण्यास विलंब होतो. अशा पद्धतीने या ठिकाणी प्रस्तावना दिलेली आहे. म्हणजे काही ठिकाणी नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडनं जे काही सध्या बघा लेट त्या ठिकाणी दिलं जातं किंवा इतर ज्या काही माहिती जी आहे तर ती अचूक नसल्याने जी सध्या तपासणी असेल त्या त्या तपासणीमध्ये त्रुटी तिथं सध्या बघा निघत असते. त्यामुळे जी काही संपूर्ण कार्यवाही बिंदू नामावली तपासण्यासंदर्भात उशीर जो आहे तर तो उशीर या ठिकाणी बघा होत असतो. तसं इथं पुढे म्हटलंय की परिणामी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली तपासणीस उशीर होत असा जो काही समज आहे तर तो समज बघा इथं निर्माण होतो. सबब बिंदू नामावली तपासण्यासाठी विलंब होऊ नये व पदभरती जलद गतीने व्हावी या दृष्टीने शासन खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचं जे काही लाईन इथं बघा खाली देण्यात आली की मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली तपासणीस उशीर होतो असा जो काही गैरसमज आहे तर ह्या गैरसमजवर सबब बघा बिंदू नामावली तपासण्यासाठी विलंब या ठिकाणी होऊ नये व पदभरती जलद गतीने व्हावे या दृष्टीने ह्या महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत तर त्या सूचना इथं देण्यात आल्या आहे. आता इथं जी काही पदभरती असेल तर ती पदभरती म्हणजे आता सुरू असलेली आपली जी काही शिक्षक पदभरती आहे 2025ची तर त्याची देखील ह्या ज्या प्रक्रिया आहे तर ह्या प्रक्रिया सध्या बघा या ठिकाणी फास्ट गतीने आता सुरू होईल. कारण हा महत्त्वाच्या ज्या सूचना आहे तर ह्या सूचना म्हणजे पदभरती जलद गतीने व्हावी या दृष्टीने जे काही शासन निर्णय आहे किंवा शासनाने सूचना ज्या आहे तर त्या सूचना या ठिकाणी निर्गमित करण्यात आल्या. आता ह्याच्यामध्ये एकूण जर बघितल्या तर इथं बघा एकूण 8 सूचना सध्या बघा देण्यात आल्या. आता ह्या वेगवेगळ्या सूचना ज्या आहेत तर ह्या सूचना प्रत्येक बघा इथं देण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक जनरल 1 नंबरची सूचना दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. त्याच्यात बघा सामान्य प्रशासन विभागाचं 29/3/1997 आणि 18/10/1997 रोजीचा जो काही शासन निर्णयान्वये सरळ सेवा पदोन्नती बिंदू नामावली ठेवण्याबाबत सूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी दोन शासन निर्णय देण्यात आले 1997चे, तर त्याच्यामध्ये सरळ सेवा आणि पदोन्नती बिंदू नामावली संदर्भात सूचना निर्गमित करण्यात आले. तदनंतर सध्या स्थितीत सामान्य प्रशासन विभागाचा जो लेटेस्ट आहे तो म्हणजे 27/2/2024 व 6/3/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये सरळ सेवेसाठी बिंदू नामावली ठेवण्याबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानुसार या ठिकाणी म्हटलेलं आहे. तसंच बघा पुढे म्हटलेलं आहे की त्यानुसार सर्व नियुक्ती प्राधिकारी यांनी त्यांच्या अखत्यारीत संवर्गनिहाय बिंदू नामावल्या तयार करणे व त्या बिंदू नामावल्यांना सामान्य प्रशासन विभाग जो काही शासन परिपत्रक आहे 5/11/2001 2000 या ठिकाणी 9 मधील तरतुदीनुसार मागासवर्गीय कक्षाकडून तपासणी करून घेणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने इथं 2 नंबरचं जे काही सध्या स्टेटमेंट आहे तर ते इथं देण्यात आले. त्यानंतर पुढे आहे 2016 नुसार बिंदू नामावलीचा जो नमुना आहे तो निश्चित करण्यात आलेला आहे आणि त्या नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी विहित नमुन्यात बिंदू नामावली तयार करून संबंधित रकान्यामध्ये उचित जी काही नोंद असेल तर ती घेणे आवश्यक आहे. असे जे संपूर्ण हे नियम आहे तर हे नियम सध्या बघा या ठिकाणी तयार करण्यात आले आहे. आता एकंदरीत हे जे नियम आहे तर हे नियम सध्या प्रत्येक जे काही अधिकारी वर्ग आहे, प्राधिकारी वर्ग असेल तर त्यांना इथं बघा इथं ज्या सूचना आहे तर त्या सूचना देण्यात आल्या आहे आणि ह्याच्यामध्ये आरक्षण निश्चितीची जी काही अचूक ह्या ठिकाणी कार्यवाही असेल ती करून सध्या संपूर्ण बिंदू नामावलीच्या ह्या ठिकाणी जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा करून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये लवकरात लवकर जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया मे बी इथं होऊ शकते, कारण त्या पद्धतीने ह्या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे ज्या काही पदभरत्या आहेत तर त्या पदभरत्या जलद गतीने व्हाव्या ह्या दृष्टीने हे महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र इथं बघा इश्यू करण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये पुढे बघा लवकरच जी काही अपडेट असेल तर ती अपडेट सध्या येणार आहे, कारण ह्या ठिकाणी तोंडावर जी असलेली पदभरती आहे ती म्हणजे शिक्षक पदभरती आपल्यासमोर सध्या बघा असणार आहे. आता याच्यामध्ये संपूर्ण जे काही प्रक्रिया होऊन अंतिम वेळीला जे काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी सध्या आपल्याला माहिती पडणार आहे. त्याच्यामध्ये अजून बऱ्याचशा प्रक्रिया आहे, समायोजनाच्या प्रक्रिया असेल त्या संपूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी जी काही प्रक्रिया पुढील पदभरती संदर्भात सध्या बघा होणार आहे. तर ह्याच्यावरनं एक लक्षात येतं की जी काही पदभरतीच्या अनुषंगाने ज्या ज्या सध्या बघा प्रक्रिया आहे तर त्या जलद गतीने ह्या ठिकाणी होऊ शकतात. तर सध्या तरी शिक्षक भरतीच्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची बघा जी काही न्यूज आहे, महत्त्वाचं परिपत्रक आहे तर ते इथं आलेलं आहे. त्या अनुषंगाने तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यात आली आहे. तर जे काही शिक्षक भरतीच्या अनुषंगाने या ठिकाणी नागपूर येथे जे सध्या बघा आंदोलन आहे, तर त्या आंदोलनात देखील तुम्ही उपस्थित राहा, जेणेकरून जास्तीत जास्त पदासंदर्भात आणि शिक्षक भरतीची सुरुवात लवकरात लवकर या ठिकाणी बघा सुरू व्हावी. रजिस्ट्रेशन असेल किंवा इतर प्रक्रिया त्या संदर्भात देखील बघा या ठिकाणी महत्त्वाचं जे काही उपोषण आंदोलन असणार आहे, तर त्या ठिकाणी नक्की सहभाग घ्या, जेणेकरून तुमचं स्वतःच्या नोकरीसाठी त्या ठिकाणी जास्तीत जास्त उपस्थिती दर्शवा. तर सध्या ही एक महत्त्वाची बिंदू नामावली तपासणीच्या अनुषंगाने महत्त्वाचं परिपत्रक होतं. तर बघूया नेमकं किती फास्ट पद्धतीने पुढील प्रक्रिया होते. जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. हे जे परिपत्रक आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन आपलं द गुरुजी नावाने टेलिग्राम आहे ते देखील जॉईन करून घ्या. तेथे आपण महत्त्वाचे जे काही अपडेट आहे तर ते अपडेट त्या ठिकाणी हे पत्र आणि दुसरे अपडेट देखील तेथे तुम्हाला वेळोवेळी मिळत असतात. तर महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला अजून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की कळवा. पुढील अपडेट तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवण्यात येईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.